खरं म्हणजे वेळ पुष्कळ झालेला आहे आणि त्यामुळं स्टेजवरील मंडळीचं किंवा प्रमुख मंडळीचं नाव घेत नाही. या ठिकाणी आपण पाहिलं की गेल्या 15 वर्षामध्ये माढा, पंढरपूर आणि माळशिरस ह्या तिन्ही तालुक्याचा मतदारसंघ झाला आणि माढ्यामध्ये, पंढरपूरमध्ये आणि माळशिरसमध्ये प्रचंड असं मतदान झालं. मला सगळ्या लोकांनी अतिशय प्रचंड मतदान केलं आणि त्याची उतराई व्हावी म्हणून मी सुद्धा त्याच पद्धतीनं त्या 42 गावचा विकास केलेला आहे. आज आपण पाहतो की काय मंडळी म्हणतात विकास काय केला, आता विकास काय करायचा राहिलाय एवढं त्यांनी पुन्हा सांगावं, म्हणजे अजून नवीन काय करायचंय का बाबा. माढ्यामध्ये 3 MIDC, एक टेंभुर्णीला, एक कुर्डवाडीला, एक मोडलिंबला परवा भूमिपूजन केलं. आताच वामनराव माने सरांनी काही गोष्टी सांगितल्या. काल आमच्याकडे एका सभेत काय म्हणाला माहिती, विठ्ठल कारखाना बंद पाडण्यासाठी आता षडयंत्र चालू आहे. सगळ्या कारखानदाराची बैठक झाली, ह्याच्या कर्माने बंद पडणार आहे, कुणाच्या मायाने. आमचा काय संबंध? सगळ्या कारखानदाराची कुठे मिटिंग झाली? झाली असली तर राजकारण आम्ही सोडून देऊ, एवढं मी आपल्याला कुठेही मिटिंग नाही, काय नाही, काय नाही, पण सभेत सांगतोय सगळ्या कारखानदाराची मिटिंग झाली आणि विठ्ठल कारखाना आता बंद पाडायचं प्लॅनिंग चालू आहे. तर अशा पद्धतीचं उद्योग ते अगोदरच तयारी करतो, त्याची अगोदरच तयारी असते ती. आमच्या तालुक्यामध्ये मी परवाच्या एका जाहीर सभेमध्ये सांगितलं, रणजित शिंदेनी काम केलेलं आहे, इथून पुढेही चांगलं काम करेल. आणि रणजित शिंदे कुठे कमी पडला तर त्याचा बाप जिवंत आहे, तुझ्या मागं उभा राहिला रणजितच्या मागं, असं मी म्हणलं. आणि हा ग्रस्त म्हणतोय माझा बाप जिवंत आहे पण दादा अशी बोलले. आता त्याच्या बापाचा आणि माझा काय संबंध काय? पण लोकांमध्ये असं काय टाकायचं की बाबा भयंकरच काहीतरी चाललंय. या ठिकाणी मला विठ्ठल परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल, कल्याणराव काळे परिवार असेल किंवा शिंदे परिवार असेल, या सगळ्यांनीच या निवडणुकीमध्ये मदत करायची ठरवलेली आहे. या ठिकाणी काही ठिकाणी आमच्या इथं हॉस्पिटल नाही मोठं, तर म्हणलं हॉस्पिटल काढता आलं नाही. आता म्हणलं माझी पोरं कुठं डॉक्टर आहे, ते खाजगी हॉस्पिटल काढायला डॉक्टर पाहिजेत. सरकारी हॉस्पिटल मी 4 काढले तिथं, माढ्याला काढलंय, ते कुर्डवाडीला काढलंय, टेंभुर्णीला काढलंय, 100-100 खाटाचे हॉस्पिटल काढले. आता सरकारी हॉस्पिटल का खाजगी काढायला डॉक्टर यायला पाहिजेत का नको? म्हणजे आणि एवढ्या 3 MIDC काढल्या, ह्यांनी काय केलं, ह्यांनी कुठं काय केलं एवढं सांगावं. कुठल्या गावात तोंड दाखवायला ही माणूस आला नाही कधी. आमच्याकडे तर कोण आहे म्हणते ती, ती माणूस कोण आहे, कधी आलाच नाही तर कसा पाहिजे होणार? म्हणजे अशा पद्धतीचं या जे माणसाचं राजकारण चाललेलं आहे आणि पैशाचा धिंगाणा चाललाय आणि वाटेल ते करून निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काम चाललेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की तिकिटाच्या बाबतीत काय झालं ही सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. आणि ज्यांनी तिकीट ना, कारण मी बी 38 वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलंय, ही कधी आता काल वर्षात आलाय. मी 38 वर्ष सभापती असल्यापासून, विनायकराव पाटील आमचे 10 वर्ष आमदार होते, त्यावेळीपासून आम्ही पवार साहेबांबरोबर आहे. हे काय आज नाही आम्ही पवार साहेबांबरोबर. आणि ही कवा आता एका वर्षात आलाय ती सांगते पवार साहेबाला फसवलं, गद्दारी केली. अरे गद्दारी कशाची केली? 40-40 वर्ष आम्ही काम केलंय, साहेबाचा एक शब्द न मोडता. पण ज्या वेळेला पवार साहेबाला आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये उभा राहा म्हणून आग्रह केला, त्यावेळेलाच ह्याच काही मंडळींना पवाराला आणा माढ्यात पाडा अशा पोस्टर टाकल्या होत्या. आणि हे काय सांगते, पवार साहेबांची ख्याती. तर अशा पद्धतीनं कालच्या वेगवेगळ्या कारणामुळं वादळ उठलं आणि वादळात दिवा लागला, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मला तिन्ही निवडणुकीमध्ये सहकार्य केलंय. आताच आपल्या देवठे मालकांनी सांगितलं, कल्याणराव उभारले होते, उभारले, एकमेकाची कुस्ती झाली, संपला विषय. पण ह्या ग्रस्त वाटेल तशा टीका करतो, काही त्याला मापच नाही. त्याबद्दल मी काही विशेष बोलणार नाही, पण त्याचा निषेध नक्की करीन, एवढं मी आपल्याला सांगतो. लाडकी बहीण योजना, मी अजितदादा बरोबर काम केलं. त्यावेळेला विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजना मंजूर करताना अजितदादा बरोबर माझा सुद्धा हात वर होता, एवढं मी आपल्याला सांगतो. तर अशा पद्धतीनं जे जे म्हणून आपल्याला काय करता येणं शक्य आहे ते ते करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. काही कारणामुळं मी ठरवलं होतं, मिळाल तर तुतारीतनं उभारीत, नाही मिळाल तर अपक्ष उभारीत. आणि त्या पद्धतीनं मी अपक्ष उभारायचा निर्णय घेतला. प्रकृती साथ देत नसल्यामुळं रणजित बबनराव शिंदे त्याला उभा केलेला आहे, त्यात खोड केलेले एक खाली रणजित भाया शिंदे असा अर्ज भरला. आणि आज त्याच्या गाड्या फिरवायला सुरुवात आहे आमच्या तालुक्यात. 2-4 गाड्या आले ते आज, रणजित भाया शिंदे यांना मतदान करा. म्हणजे अशा पद्धतीचे कुटील नीती या ठिकाणी चालू आहे, एवढंच मी सांगतो. फक्त तुम्ही आता उद्याच्या निवडणुकीमध्ये एक करायचंय, फक्त घरोघर चिन्ह पोचवा. म्हातारी माणसं, आया बहिणी, ज्याला अशिक्षित आहे, जे ह्या सगळ्यापर्यंत चिन्ह पोचवा. वरनं 10 नंबरला आहे, खालनं 4 नंबरला आहे. तुमच्या पद्धतीने कसं सांगायचं ते सांगा. डेमो करा. प्रत्येक गावात मी डेमो दिलाय आपल्याला. डेमो प्रत्यक्ष मतदार पीटी कशी असेल ती प्रत्यक्ष पीटी दिलेली आहे प्रत्येक गावात. ती आपल्या तरुण कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या घरोघर जावा. आपण काय करतो, जाऊ दे मतदानाला जाताना सांगू, पण ह्या वेळेला तशी परिस्थिती नाही. ह्या वेळची परिस्थिती चिन्ह नवं आहे. मागचं जुनं चिन्ह होतं तोपर्यंत आम्हाला सांगायची गरज नव्हती, पण ह्या वेळेला चिन्ह नवं आहे आणि ते थोडस रही रंगीत दिसतंय आणि ह्याचा फोटो काढल्यानंतर थोडस काळपट दिसतंय, चिन्ह थोडस सफरचंद ओळखू येतंय पण रंग त्याचा थोडासा काळपट आहे. आपल्या या ह्याच्यावर केलेला आहे बघा, सगळे झेंड्यावर केलेला आहे, अशा प्रकारचा ज्या रंग आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगेन, एवढंच निवडणुकीत या काम करा, मत बाद होऊ देऊ नका, एवढी माझी आग्रहाची विनंती आहे. तुम्ही सगळी मंडळी सोसायटीत 10-10 शिक्क हुडकून मारता आणि ही गोष्ट मी का सांगतोय, मागच्या वेळेला 2 वर्ष मागच्या निवडणुकीमध्ये संजय मामा आपले उभारले होते ऐका, संजय मामा आपल्या करमाळ्यात उभारले होते आणि त्याखाली दुसरा संजय विठ्ठलराव शिंदे आणि संजय विठ्ठलराव शिंदे असं होतं. त्या संजय विठ्ठलराव शिंदेला 2500 मतं पडली आणि मामा 500 मतांनी पडले. शेवटी मामाने ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा संजय मामा विठ्ठलराव शिंदे असं नाव बदलून घेतलं आणि मग त्यावेळेला एकही मत बाद झालं नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, चिन्ह का घाटवा, चिन्ह घरोघर पोचवा, निवडणुकीचा निकाल आपल्याच बाजूने आहे, एवढं मी सांगतो. मागच्या वेळेला मी 72,000 मतांनी तुम्हाला निवडून दिलं, महाराष्ट्रात 9 नंबरला. मी कुठल्या गावात कोणाचं खालवर केलं नाही, कोण येईल त्याचं काम केलंय. कुठलाही माणूस येऊ द्या, गरीब येऊ द्या, श्रीमंत येऊ द्या, त्याला येईल त्याला मी विचारलं नाही तो कुठल्या पार्टीचा आहे. आणि म्हणूनच आज हे सगळे परिवार माझ्या बरोबर आलेले आहेत. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. अधिक न बोलता पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, रणजित बबनराव शिंदे यांची खून सफरचंद आहे, सफरचंदाच्या पुढचं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करा, तेवढी आग्रहाची विनंती करून थांबतो. जय हिंद.